गणपती बाप्पा तुम्हाला छान भल मोठ पोट एवढा आले डोक्यावर ठेवते मुकुट छान गणू बाप्पा हा पहिला दागिना तुझ्याच करता मोदकांचा नैवेद्य आवडतो फार घालते सोन्याचा हार अजून एक दागिना तुझ्याच करता गणू बाप्पा मी कशी कानात धूल घालते तशी गंमत सांगते दे ताळी तुझ्या कानात ता घालते बीक बाळी दागिना तुझ्याच करता आता फुलं काय मग जुळवायचं हां आई सांगता नि मला मी आहे तुझं आवडतं मूल तुझ्या आवडीचं आणलंय आहे फूल एक दागिना तुझ्याच करता आलेस ना बाप्पा किती गोष्टी सांगायच्या तुला खूप मध्ये गप्पा पीएनजी एक्सक्लुसिव्ह एक दागिना तुझ्याच करता